इकडे सर्व इथे.
पत्र द्या मला, कुठे पत्र?
मित्रा, थोडा मागे मित्रा, प्लीज.
तो उठू नको वरती आता.
हा, आम्ही खाली आहे, वरती उभं राहिलोय तर उठू नका.
एवढा खालून शॉट घेतो. नाही येत नाही.
येत नाही ना, वाईड मध्ये शॉटच येत नाही, माहिती आहे का?
काय वाईट करतो मग सोडला तुझा खावलं.
हो दादा, या.
ते ना बोलत, मी तुला चांगला आयडिया दिलतो, झालंय काम आपला पाटील नारळ फोडून, नारळ फोडून झालं ना काय मग पहिला नारळ
हा, आम्ही आता थोडं
नाही झालं रे, झालं फोटो मध्ये.
महिलांनी जरा बाजूला जा.
सिद्धू.
कुठं आलेलं आहे हे जॉगिंग ट्रॅक? हा, चारी बाजूनी असा, चारी बाजूनी सगळीकडे आपण घाट बनवतो, जसा उपवनला बनवला तसा इकडे जॉगिंग ट्रॅक आणि मध्ये म्युझिकल फाउंटन. ठीक आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे, 1, 2, 3, 4, तुम्ही तिकडे जाऊन थांबा. हा, पुढे जा ना तिकडे. हो आर्किटेक्ट, ते उद्यान, ते गार्डन पण डेव्हलप करणार सगळं असं व्यवस्थित. हा, इकडे पायऱ्या, घाट इकडे आहे ना मध्ये, जसं आरती महाआरती केलेली ती घाट. हा, आणि इकडे हे मंदिराच्या समोर असा हे जॉगिंग ट्रॅक चारी बाजूनी पाहिजे मला.
हो,
नाही, हे आता थोडंसं असेल तर ते जरा बघा जॉगिंग ट्रॅक कसं करायचं
ते पाणी म्हणून दाखवलं.
ते बोटी दाखव.
ज्यांचे झालं त्यांनी.
ए दादा कुठे?
हो, इकडे या. ओके
काय सर?
आता अण्णाभाऊ साठे.
साहेब, इकडे एक लुक. साहेब, साहेब, एक लुक.
सुरू असं कर इथून.
Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मान्यतेने ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघामध्ये आज विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. काही कामांचं लोकार्पण तर काही कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्यानं मोगरपाडा येथील जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन उभारणीच्या कामाला आज भूमिपूजन झालं. त्याचबरोबर त्याच्याच पुढे असलेल्या आमच्या सगळ्या ज्या आगरी कोळी बांधव फार मोठ्या प्रमाणात राहतात त्या मोगरपाडा आणि कोळीवाडा परिसरामध्ये त्यांची मागणी होती की जे मैदान आहे आरक्षित त्याचं चांगल्या प्रकारे सपाटीकरण व्हावं, त्या ठिकाणी उद्यान व्हावं. तर नरवीर सर्कल तानाजी आंग्रे यांच्या नावानं आपण त्या ठिकाणी एक उद्यानाची निर्मिती करतो. त्या ठिकाणी साठी 5 कोटी रुपयाचा खर्च मंजूर झालेला आहे. मोगरपाडा तलावाच्या ठिकाणी जवळजवळ 10 ते 12 कोटी रुपये खर्च करून आपण सुशोभीकरण आणि म्युझिकल फाउंटन करतोय. आणि ह्या कासारवडवली भागामध्ये जो राम मंदिर तलाव आहे त्या राम मंदिर तलावाचं सुशोभीकरण उपवनच्या धर्तीवर आम्ही चांगल्या प्रकारचे काळ्या दगडाच्या सहाय्यानं जॉगिंग ट्रॅक करतोय. महाआरतीसाठी आम्ही पायऱ्या करतोय, जेणेकरून नागरिकांना ह्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस बसता येईल आणि उद्यानाची निर्मिती करतोय, जेणेकरून हा परिसर अतिशय सुशोभित होईल. प्रामुख्याने ह्या परिसरातील अण्णाभाऊ साठे लोकशाहीर साहित्यरत्न यांच्या नावाची एखादी वास्तू असावी असे त्यांची मागणी होती आणि त्या माध्यमातून जसं मी लोकमान्य नगर परिसरातील जनतेसाठी एक ग्रंथालय वर्तक परिसरामध्ये उभारलं, तशाच पद्धतीचं ग्रंथालय 5 माळ्याची मोठी इमारत अण्णाभाऊ साठेंच्या नावानं आपण ग्रंथालय इकडे उभारतोय आणि त्यामध्ये 2 कोटी रुपये खर्च आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी अंतर्गत सजावट व पुस्तकांसाठी दिलेला आहे. त्याचंही भूमिपूजन आणि सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. प्रामुख्याने आपल्याला कल्पना आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी धुरा हाती घेतल्यानंतर विविध विकास कामं ह्या फक्त ठाणे महापालिका हद्दीमध्येच नव्हे तर पूर्ण Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात धूमधडाक्यात चालू आहे आणि एक विकास पुरुष म्हणून त्यांची कीर्ती पूर्ण देशामध्ये पसरलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याच ठाणे शहरामध्ये मी एक आमदार ह्या नात्यानं गेल्या 3 टर्मपासून ह्या परिसरातील जनतेने मला निवडून दिलेलं आहे. म्हणून मोगरपाडा परिसराच्या त्या तलावाचं सुशोभीकरण, नरवीर सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नावाचं उद्यान आणि त्याचबरोबर राम मंदिर तलावाच्या सुशोभीकरण आणि म्युझिकल फाउंटन आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने लायब्ररी असे हे चारही मोठ्या प्रकल्पाचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. ह्या परिसरातील अनेक आमच्या शिवसैनिकांची जी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती ती मागणी आता पूर्ण झालेली आहे.
साहेब, लोकसभेच्या ज्या याची उमेदवारांची यादी जी आहे, भारतीय जनता पार्टीची पहिली यादी डिक्लेअर झालेली आहे. अजूनपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस अथवा आपल्या शिवसेनेचा एकही उमेदवार डिक्लेअर झाला नाही. विशेष करून ठाण्याच्या जागेवर काय
ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते, ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार होते किंवा मित्रपक्षांना ज्या जागा गेल्या निवडणुकीच्या वेळेस 2019ला सोडल्या होत्या त्याबद्दल भारतीय जनता पक्षाने कुठलीही यादी प्रकाशित केलेली नाही. काल त्यांनी ज्या जागा केलेल्या आहेत त्या भारतीय जनता पक्षाच्या वाटेला ज्या 26 जागा होत्या त्यातील 20 जागांची यादी त्यांनी प्रकाशित केलेली आहे. आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा चालू आहे आणि चर्चेअंती ज्या जागा शिवसेनेच्या पूर्वी होत्या त्याच जागा शिवसेनेला मिळाव्या असा आमचा आग्रह आहे. मित्रपक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी आमच्यामध्ये सोबत जरी आला असेल तरी त्यांना ज्या त्यांचं वर्चस्व ज्या जागेवर आणि ज्या जागा त्या निवडून येतील अशी क्षमता त्यांची आहे त्याच ठिकाणी त्या जागा त्यांना सोडाव्यात आणि उर्वरित सर्व जागा ह्या शिवसेनेला आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील आमच्या सगळ्या उमेदवारांना मिळाव्या अशी आमची मागणी आहे. आणि निश्चितपणे ह्या 2 दिवसामध्ये याचा निर्णय होईल आणि शिंदे साहेब आमच्या सगळ्या उमेदवारांची नावंसुद्धा लवकरात लवकर जाहीर करतील.
तर कल्याणचा
सर, काल आमदार संजय केळकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंह में मोदी का नाम और भाजपा बेनाम असा एक आरोप जो आहे त्यांनी केलेला आहे.
नाही, काही गोष्टी ज्या असतात, काही आता बघा प्रशासकीय राजवट आहे, चुकून काही गोष्टी राहायला जातात आणि ही वस्तुस्थिती आहे. स्थानिक आमदार म्हणून किंवा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना मी सुद्धा जरी असेल तरी मला थोडंसं दुःख हे होणारच की महापालिकेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षाचा आमदार असताना जर मला डावललं गेलं तर निश्चितपणे मी माझं दुःख आणि खंत व्यक्त करू शकतो. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, आमच्या शरीरामध्ये सुद्धा नमो आहे, आमच्या हृदयामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहे आणि आमच्या तोंडात आणि आमच्या मनामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांची इच्छा आहे की देशाचं नेतृत्व अतिशय चांगल्या प्रकारे करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी शिवसैनिकांना जी काही मेहनत करायची ती मेहनत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते करतील. मला सगळ्या शिवसैनिकांना आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना सुद्धा माझी एकच विनंती आहे की लोकसभेच्या तोंडावर वादविवाद टाळून जास्तीत जास्त आपण आपलं लक्ष नरेंद्र मोदी पंतप्रधान कसे होतील यासाठी प्रयत्न करावे आणि त्याच पद्धतीने सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. परंतु ठीक आहे, काही जणांनी त्यांच्या वेदना ज्या भावना आहेत त्या व्यक्त जर केल्या असेल तर ते योग्यच आहे. पुढल्या वेळेस अशी जेव्हा काही महापालिकेच्या माध्यमातून कार्यक्रम होतील तेव्हा सगळ्या लोकप्रतिनिधींना निश्चितपणे बोलावलं जावं अशी माझी सुद्धा प्रशासनाला विनंती आहे.
तर विजय शिवतारेंमुळे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये एक कुरबुर सुरू झालेली आहे.
नाही, आता बघा, विजय शिवतारेंचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो काय शिवसेनेचा प्रश्न नाही. ज्यावेळेस सत्ता स्थापन झाली, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांनी राज्याची धुरा स्वीकारली, त्यानंतर विजय शिवतारे बऱ्याच दिवसानंतर आमच्या पक्षामध्ये आले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पक्षाचा प्रवेश केला. आज अगर मुख्यमंत्र्यांची जी भूमिका आहे की महायुतीनं सगळीकडे जे निवडून दिलेले उमेदवार आहे त्यांना नेमून दिलेले उमेदवार त्यांना निवडून आणायचं आहे, तर कुणाची वैयक्तिक एकट्या विजय शिवतारेची किंवा प्रताप सरनाईकची काही इच्छा जरी असेल किंवा वैयक्तिक काही त्यांचे दूरचे जे काही संबंध असतील किंवा वितुष्ट असेल, ते निवडणुकीच्या तोंडावर काढणं योग्य नाही. विजय शिवतारेंनी पक्षाच्या प्रमुखांचा आदर करणं गरजेचं आहे. उगाच काहीतरी कार्यकर्त्यांनी सांगितलं म्हणून मी घोषणा करतो, एकतर त्यांनी आपल्या पक्षाचा पहिलं राजीनामा देणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच त्यांनी पक्षाच्या विरोधी भूमिका घ्यायला हवी. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याची दखल घेतलेली आहे. त्यांना आज आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे. परंतु निवडणुकीच्या तोंडावर असे काही ज्या गोष्टी असतात की ज्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं, त्या भावना, त्या अशा प्रकारच्या प्रतिक्रिया मीडियासमोर व्यक्त करणे हे चुकीचं आहे आणि शिवतारे साहेबांनी त्याबद्दल शिंदे साहेबांकडे आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे.